नमस्कार. आपण आज आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा थोडासा अभ्यास करणार आहोत. आठ मार्चला येणारा महिला दिन, कारण तो का साजरा करतात, काय बरं तेवढं इतकं महिलांचा च्या बाबतीमध्ये एक स्वतंत्र दिवस ठेवलेला आहे, म्हणजे काही विशेष असेल नाही का? आणि म्हणून आपण त्याचा थोडासा अभ्यास करूया, बघू तर खरं काय आपल्याला त्याच्यातलं थोड्याशा गोष्टीचं आकलन होतंय. आणि म्हणून आपण सगळ्याच महिला आहोत, त्या महिलांना आपल्या सगळ्यांना महिला दिनाच्या पहिल्यांदा मी शुभेच्छा देते. आणि मग आपण विचार करूयात की आंतरराष्ट्रीय महिला दिन हा कसा आणि केव्हा सुरू झाला. तर पहिली पहिल्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अठराशे एकोणनव्वद साली सरोजिनी नायडू यांचा जन्मदिवस आहे तो. आणि त्या एक राष्ट्रीय महिला प्रभावशाली नेता म्हणून होऊन गेल्या, स्वतंत्र सेनानी म्हणून आणि अतिशय प्रसिद्ध कवयित्री अशा ह्या सरोजिनी नायडूंच्या गौरवास त्यांनी महिलांचा गौरव उभा केला. आणि त्यांची आठवण म्हणून त्यांनी सांगितलं की महिलांचा गौरव आठ मार्चला करण्याचा एक स्वतंत्र दिवस असला पाहिजे. आणि त्याच्या त्या संदर्भामध्ये हा राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो जागतिक पातळीवरती. आणि म्हणून महिला ही अतिशय ह्या शब्दामध्ये तिचा अर्थ गोवलेला आहे. तसं बघायला गेलं तर महान म्हणजे महान आहे, ती महानांची पण आहे, भगवंताची आहे, महान आहे. नंतर हितकारक आहे. सगळ्या संसारात पडल्यानंतर किंवा समाजात कार्य करत असताना सगळ्यांचं हित करत करत ती पुढे पुढे सरकत असते. आपल्याला माहिती आहे की एकाच वेळेला फोन येतो, एकाच वेळेला दूध उतरू जात असतं, एकाच वेळेला मुलाचा अभ्यास घेत असते, एकाच वेळेला घरकरणी घरातल्या कामवालीला बाईला सूचना करत असते, सगळं एकाच वेळेला कामावरती कशी करत असते, इतकी तत्पर असते ही महिला. आणि म्हणून तिचा गौरव हा झालाच पाहिजे. इतके गुण तिच्यामुळे भगवंतांनी भरलेले आहेत, ते आपण थोडे थोडे बघूयात. आणि म्हणून तिला तिच्या प्रगतीसाठी तिला प्रोत्साहन देण्यासाठी ह्या महिला दिनाचं महत्व, सगळ्यात ती आत्मनिर्भर बनली पाहिजे असे सर्वांचे प्रयत्न आहेत. आणि म्हणून जर आपण भारतीय संस्कृतीमध्ये चा विचार केला तर भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला दिसेल की कितीतरी अशा देवी समान, म्हणजे तिला देवीचं स्थान दिलेलं आहे महिलेला, आणि तिचं समाजाचं एक मुख्य अंग मानलेलं आहे की ही महिला म्हणून तिची शिक्षा, धर्म, समाज ह्या गोष्टीविषयी तिचा अतिशय महत्वाची भूमिका असतात दरवेळेला आपल्या लक्षात येईल. वेदकालांमध्ये वेदकालांमध्ये गेलं तर तिथे सुद्धा समान आणि स्वतंत्रता तिने प्राप्त केलेली आहे. धार्मिक स्तोत्रांची रचना सुद्धा वेदकालामध्ये ऋषी पत्नींनी, ऋषींनीच्या पत्नीनी म्हणजे महिलेनी एका केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की गार्गी आहे, मैत्रेयी आहे, कात्यायनी आहे, या सगळ्या ज्या आहेत त्यांनी स्तोत्रांची सुद्धा रचना केली. म्हणजे इतक्या प्रभावशाली अशा प्रसिद्ध स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत, बुद्धिमान, अतिशय पंडित अशा स्त्रिया आपण आदर्श पुढे ठेवला तर त्याचाच अंश पुढे चालवणार, त्यांच्याच पुढे आपण वारसा चालवणार आहोत.
म्हणून त्याची एक झलक म्हणून आपल्याला माहिती आहे की त्यांच्याजवळ असलेला आत्मा आणि अमरता यांची पुष्कळ त्यांनी चर्चा केलेली आहे या भारतीय वैदिक स्त्रियांनी, आणि आदर्श ठरले आहेत त्या. त्यांचं नेतृत्व, त्यांची वीरता आपल्या लक्षात येईल. थोडंसं छोटंसं उदाहरणच बघायला गेलं तर जिजामाता, ताराबाई ह्या किती इतिहासातल्या स्त्रिया सुद्धा किती आपल्याला आदर्श आहेत. शिवाजी सारख्यांना घडवणारी माता कशी असेल, किती गुण असतील तिच्यामध्ये, किती दैवी निर्मिती तिची ही एक आगळी वेगळीच आहे. आणि म्हणून अशी जिजामाता सुद्धा किती काही सांगून जाते आपल्याला. तशीच तिच्या घराण्यातल्या स्त्रिया, रामकाळातील स्त्रिया ह्या सगळ्या आपल्याला त्यांचा आदर्श देऊन जातात. आणि म्हणून आत्ताच आपल्या लक्षात येण्यासारखी अशी आहे की काश्मीरमध्ये सुद्धा दुर्गावती राणी होऊन गेली आणि मग ती सुद्धा इतकी प्रभावशाली होती की ती राजनीतीत कौशल्य होते तिच्याजवळ. आणि तिने काय केलं माहिती का, मोगलांना सुद्धा तिने बचाव करण्याकरता ती लढलेली आहे. अशी ही काश्मीरची दुर्गावती राणी, मुघलांनी आक्रमण केलं तेव्हा तिने आपल्या गुणांनी त्यांना त्यांचा बचाव केला त्याच्यापासून. अशी कला साहित्यामध्ये असणारी ही महिला सर्वांसाठी आत्मनिर्भर बनते. आता तसं जर बघायला गेलं तर रामकृष्णांच्या काळामधल्या स्त्रिया सुद्धा आदर्शच आपल्या समोर आहेत. भक्ती करणारे म्हणल्या तर मीराबाई आहे, नंतर मुक्ताबाई आहे, ह्या सगळ्या महिलाच आहेत. भक्तीने काही काही पूर्ण परिपूर्ण झालेल्या आहेत. समाजामध्ये ह्या वैदिक काळापासून चालत आलेल्या ज्या सगळ्या महिला आहेत त्या सगळ्या भगवंताचीच निर्मिती आहे आणि भगवंतानी तिच्यामध्ये हे सगळे गुण ठेवलेले आहेत. म्हणून बघा गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये चौतीसाव्या श्लोकामध्ये सुद्धा भगवंतांनी सांगितले की ह्या सगळ्या माझ्या विभूती आहेत. म्हणून भगवंतांनी म्हणले की कीर्ती शिवा नारीणाम स्मृतीर मेधा धृती क्षमा, ह्या ज्या आहेत त्याच्यामध्ये त्यांची यश, समृद्धी, वाणी, स्मृती, बुद्धी, दृढता, क्षमा यात मी वसलेला आहे असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. बघा आता इतकं सगळं प्रत्येक स्त्रीमध्ये खचून भरलेलं आहे. फक्त तिचा तिला तिचा स्वतःचा अहंकार आणि हे सगळं सोडून तिला समर्पित व्हायचं आहे, एवढाच बदल तिला करायचा आहे. आणि म्हणून समर्पित जीवन जगली तर भगवंताला सांगता येईल की ही माझी विभूती गौरवशाली आहे. आणि म्हणून भारतीय संस्कृती आदर्श कशी होईल, भारतीय संस्कृतीमध्ये चांगले विचार कसे रुजले जातील, भारतीय संस्कृती आपल्या सगळ्या मातांना हाक मारती आहे की माझी संस्कृती जतन करा म्हणून. आणि महिला खूप गोष्टी करू शकतात आणि भगवंतांनी तिच्यामध्ये ते सगळे धारणासारखे गुण तिच्यात निर्माण केलेले आहेत, म्हणून ती गर्भधारणा करू शकते. एवढं जर स्त्री आजच्या काळा बघायला गेलं तर आज राष्ट्रपती स्त्री आहे.
पण नंतर मुख्यमंत्री स्त्री आहे. इतके गुण तिच्यामध्ये की प्रभावशाली आहेत की त्या वाटेल त्या गोष्टीला ती तोंड देऊ शकते आणि आपला गौरव वाढवू शकते. म्हणून ताट मान मान ताट करून गौरवाने वागणारी अशी ही महिला खरोखरच समाजात वावरताना जेव्हा दिसते, दिसत असेल, दिसेल यापुढे पण, याच्या मागचे पण झालेल्या त्यांना सगळ्यांना अगदी नमस्कार. आणि महिला दिनासाठी सर्वांना हे पुष्प मी देवापुढे अर्पण करते आणि सर्वांनाही नमस्कार करते. नमस्कार.